Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी दहाव्या वर्गामध्ये जे पास झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता अकरावीची प्रवेश प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू झालेली नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, या प्रक्रियेसंदर्भात जे विद्यार्थी गोंधळात आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे आजचं अपडेट आहे आणि आताचं अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. आपला जो निकाल लागला, निकाल लागल्यानंतर यांनी जी तारीख दिलेली आहे म्हणजे कोणी शिक्षक संचालनालय जे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आहे पुणे यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी एक परिपत्रक आलं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांच्या म्हणजे एक साईट दिली होती आणि त्या साईटच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात आलं होतं की एकवीस तारखेपासनं ही प्र प्रक्रिया हा जो पोर्टल आहे पोर्टल सुरू करण्यात येईल. परंतु एकवीस तारखेपर्यंतही हे संकेतस्थळ आहे, जे पोर्टल आहे, या पोर्टलवरच्या ज्या काही बाबी आहेत म्हणजे विद्यार्थी नोंदणी असेल किंवा कॉलेजेसची नावं असेल, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या अपडेट झालेल्या नाहीत आणि त्यामुळे हे जे संकेतस्थळ आहे पूर्णतःही कामाकरिता तयार झालं नव्हतं. त्यामुळे त्यांनी एक परिपत्रक टाकलं आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून त्यांनी सांगितण्यात त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं म्हणजे शिक्षक शिक्षक संचालनालयाच्या माध्यमातून की बावीस तारखेला तीन वाजेपर्यंत तीन वाजतापासनं ही प्रक्रिया जी आहे सुरू होईल. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की ही प्रक्रिया जी आहे रजिस्ट्रेशनची प्रक्रिया, नंतर आपलं मेरिट लिस्ट जे असेल ते आणि त्यानुसार कॉलेजचं प्रिफरन्स देणे आणि नंतर तुम्हाला कॉलेज अलॉट होणे, ह्या ही जी प्रोसिजर आहे या प्रोसिजरमधून आपण सर्व विद्यार्थ्यांना जायचं आहे आणि त्यासाठी तो तो वेळ मिळणार आहे. म्हणजे आपण जर रजिस्ट्रेशन केलं असेल त्यासाठी आपलं डॉक्युमेंट चेकअप होण्यासाठी, नंतर आपलं कॉलेज तुम्हाला प्रिफरन्स टाकण्यासाठी दोन चार दिवस म्हणजे हे जे काही मिळणार आहे ही सर्व प्रोसिजर होणार आहे. मग गोंधळून जाता कामा नाही. परंतु आजही जर बावीस तारीख आलेली आहे, बावीस तारखे तीन वाजतापासून यांनी सुरू होणार आहे म्हटलं, परंतु विद्यार्थी ज्या वेळेला कॅफेत जाऊन चेक करत आहे, मोबाईलवरती चेक करत आहेत, परंतु कोणत्याही त्या ठिकाणी ही अप्लिकेशन प्रक्रिया किंवा पोर्टल हे सुरू झालेलं नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की शासनाच्या माध्यमातून पुन्हा सांगण्यात आलेलं आहे, साईडवरती आपण जर गेलात तर आपल्याला दिसेल की ही जी प्रक्रिया आहे अकरावी ऑनलाईन प्रक्रिया किंवा अकरावी सेंट्रलाइज पद्धतीची जी प्रक्रिया आहे, ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया सव्वीस तारखेपासून सुरू होणार आहे. पुन्हा अजून शासनाने चार दिवस या ठिकाणी घेत शासन घेत आहे, कारण या चुकीच्या पद्धतीमुळे आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी जो वेळ लागत आहे, संकेतस्थळाचा प्रॉब्लेम आहे, तांत्रिक अडचणी आहे, त्यामुळे आपल्याला वेळ लागत आहे, म्हणून पुन्हा त्यांनी चार दिवस म्हणजे एक दिवस न घेता आता डायरेक्टली चार दिवस त्यांनी घेतलेले आहे आणि या चार दिवसांमध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ऑनलाईन अप्लिकेशन, ऑनलाईन जो पोर्टल आहे अकरावीचा सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन करण्याचा तो पोर्टल जो आहे तो पोर्टल सुरू होईल आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी प्रवेश घेता येणार आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना अकरावीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, मग ते पुणे असो, नागपूर असो, मुंबई असो, अशा ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांना एटी फाईव्ह पर्सेंट आहे, ज्यांना सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट आहे, असे सर्व विद्यार्थी S C S T O B C बांधव जे आहेत आपले, या सर्व बांधवांना सांगू इच्छितो की आपल्यासाठी राहण्याची व्यवस्था आणि खाण्याची व्यवस्था सुद्धा वसतिगृहामध्ये होत असते. तर त्या विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला काही अडचण असली किंवा तुम्हाला मदत लागली तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर पण देतो आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप जो आहे Snehnils Art Of Teaching या ग्रुपला जॉईन व्हा, टेलिग्रामच्या ग्रुपला जॉईन व्हा, जे जेणेकरून तुम्हाला या शहरांच्या ठिकाणी राहण्यासाठी मदत होईल आणि राहण्याची, खाण्याची आणि इतर जी व्यवस्था आहे ती सुद्धा व्यवस्था शासनाच्या माध्यमातून ज्या योजना आहे त्याच्यासाठी मार्गदर्शन आणि मदत करण्याकरता आम्ही तत्पर आहोत. ही मदत सुद्धा आपल्याला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, हे जे अपडेट आहे, हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओ करता किंवा अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.